नमस्कार, मी दीपाली, माझ्या Deepalis recipe easy and टेस्टीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. आज आपण पाहणार आहोत झटपट होणारा अगदी रवा ढोकळा. त्यासाठी इथे मी एक वाटी रवा घेतलेला आहे. त्यात आपण आता एक वाटी दही घालणार आहोत. दही आंबट असेल, कमी असले तरी जमते. राहिलेले आपल्याला त्यात पाणी घालून घ्यायचे आहे. व आता आपल्याला हे सर्व एकजीव करून घ्यायचे आहे. अशा प्रकारे आपल्याला एकजीव करून घ्यायचे आहे. आता आपल्याला त्यात एक चमचाभर सोडा घालून घ्यायचा आहे, खाण्याचा सोडा, व चवीनुसार एक चमचा मीठ घालायचे आहे. व आता परत आपल्याला थोडेसे पाणी घालून आपल्याला हलवून घ्यायचे आहे. आपल्याला चांगले मस्त फेटून घ्यायचे आहे. परफेक्ट आपला असं बॅटर तयार झालेलं आहे. सोडा घातल्यामुळे आपलं फुगलेलं आहे. आता मी या कुकरच्या डब्याला तेल लावून घेतलेलं आहे, ग्रीस करून घेतलेलं आहे. आता आपल्याला हे बॅटर त्यात ओतून घ्यायचं आहे. परफेक्ट असे आता पूर्ण ओतून घेतले आहे. थोडेसे आपल्याला टॅप करायचे आहे. व इथे मी इडली पात्रामध्ये आधीच पाणी गरम करायला ठेवले होते. त्यात आपल्याला आता हा डब्बा ठेवून घ्यायचा आहे. पहा, अगदी दहा मिनिटात आता आपला रवा ढोकळा तयार होईल. हे हे पहा, आता आपल्याला झाकण लावून घ्यायचे आहे. अगदी दहा मिनिटात परफेक्ट आपले फ्लेम मोठी राहू द्यायची आहे. तयार होईल आपला रवा ढोकळा. जोपर्यंत आपला ढोकळा तयार होत आहे तोपर्यंत आपण चटणी करून घेऊ. इथे मी डाळ व शेंगदाणे घेतलेले आहे. इथे थोडा खोबऱ्याचा किस, कोथिंबीर व ओवा घेतलेला आहे. आता आपल्याला सर्व हे मिक्सरमध्ये तिखट मीठ घालून बारीक करून घ्यायचे आहे. पहा, मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेले आहे. आपली परफेक्ट चटणी तयार झाली आहे. आता आपण फोडणी करू व ढोकळ्याकडे पाहू. आता आपण ढोकळा चेक करूत. आपला परफेक्ट आपला असा ढोकळा तयार झालेला आहे. पाहू शकता तुम्ही किती मस्त झालेला आहे. आता आपण हा काढून घेऊ. हे पहा, तयार झालेला आहे आपला परफेक्ट असा रवा ढोकळा, अगदी दहा मिनिटात होणारा. पाहू शकता तुम्ही किती मस्त आपला असा झालेला आहे. पुन्हा भेटूया नेक्स्टमध्ये नवीन रेसिपीसोबत. बरोबर.